तर मित्रांनो, आता आम्ही सिंगापूर शहराच्या दौऱ्यावरती आहोत, अभ्यास दौऱ्यावरती आहोत आणि तुम्हाला सांगतो, आपल्याकडे रस्त्यावरती, फुटपाथवरती दुनियाभरचे जागोजागी खड्डे पडलेले असतात. हजार खड्डे पडले तरी पालिका सांगते नाही, त्यातले आम्ही नऊशे अठ्ठ्याऐंशी बुजवलेले आहेत, एक दोन टक्के राहिलेले असतील, ते आम्ही लवकरात लवकर बुजवू. इथं नागरिकांनी तक्रार करायच्या अगोदर स्वतः प्रशासन कशा प्रकारे खड्ड्यांची नोंद घेते तुम्हाला दाखवतो. खूप भला मोठा खड्डा आहे, त्याची तत्परतेनं इथल्या प्रशासनाने दखल घेतली आणि त्याच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. बघा, इथं थोडासा फक्त क्रॅक गेलेला आहे, त्या क्रॅकवरती लगेच त्यांनी कलर मारलेला आहे, स्पॉट केलेला आहे आणि दोनशे आठ नंबर म्हणजे जवळपास या परिसरामध्ये जे काही खड्डे स्वतः प्रशासनाला दिसले त्यांनी स्वतः मार्किंग केले. आम्हाला क्रॅक सुद्धा नको ही यांची भूमिका आहे. इकडे आपले अधिकारी एकदम क्रॅक झाले आहेत, पन्नास वेळा तक्रार करून सुद्धा खड्डे बुजवत नाहीत आणि रस्त्यापेक्षा खड्डे बुजवण्यात जास्त माल आहे म्हणून अधिकाऱ्यांना खड्डे पाहिजे असतात, पण पालिका कंगाल होती, या नागरिकांचं कंबरडं मोडतंय, याचं करायचं काय? लक्षात घ्या, सिंगापूरच्या नागरिकांचं आयुष्यमान आपल्यापेक्षा वीस वर्षे पुढे आहे, त्याला कारण एवढसा क्रॅक सुद्धा इथल्या गव्हर्नमेंटला पसंत नाही. या कामामध्ये लगेच याची नोटिंग केलेली आहे, लगेच याला मार्किंग केले आणि हे दुरुस्तीचं काम लगेच ते सुरू करणार, यात काही संशय नाही. आणि हा फुटपाथ आहे मित्रांनो, आणि या फुटपाथवरती हे बघा, हे याला कलर मारलेला हा सायकल ट्रॅक आहे आणि ही हिरवळ बघा, लक्षात घ्या, फुटपाथ लाल हिरवं आणि रस्त्याची पण व्यवस्था तुम्ही बघा. याला म्हणतात नागरिकांना जबाबदार असणारं प्रशासन, लोकाभिमुख शासन म्हणजे हेच असतंय. आणि अशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक शहर सिंगापूर करायचं आणि त्याच्यासाठीच आपला हा अभ्यास दौरा आहे. चला मित्रांनो, आपण आपले शहर सिंगापूर करू, म्हणजेच काय, धूळमुक्त, कचरामुक्त, खड्डेमुक्त, गटारमुक्त असं शहर करूया आणि सगळ्या सुविधायुक्त करूया. धन्यवाद.